मला बऱ्याच त्याच्यामध्ये गोष्टी मुळात पाणी सोडताना तुम्ही लोकांना ज्या प्रकारे सांगायला पाहिजे होती त्यांनी सांगितलं नाही अशाला भाग नाही त्यांनी सांगितलं होतं पण ते कमी प्रमाण होत पाणी सोडणार याची कल्पना लोकांनाही नव्हती त्या मुठामध्ये झालेला अनुभव बांधकाम आणि त्या पाण्या त्या बांधकामांमुळे त्या घरामध्ये शिरलेलं पाणी मी जाऊन आलो अत्यंत वाईट परिस्थिती आहे त्या संपूर्ण घराची आणि मला असं वाटतं की शासनाने या सगळ्या गोष्टींचा नीट विचार करणं गरजेचं आहे कारण त्यांना आता इन्शुरन्स पण नाहीये कळलं का गाड्या सगळ्या वाहून दिल्या त्यांच्या आणि इन्शुरन्सवाले म्हणतात की बाबा काही नैसर्गिक आपत्ती असेल तर आम्ही इन्शुरन्स घेऊ शकत नाही पण जर समजा या गोष्टीची पूर्वसूचना न देता जर पाणी सोडलं असेल लोकांचा नुकसान झालं असेल तर मला असं वाटतं की राज्य सरकारने याच्यामध्ये त्यांना मदत करणं आवश्यक आहे आणि गरजेचं आहे असं वाऱ्यावर सोडून चालणार नाही काय खूप वर्ष मी पुण्यामध्ये येऊन सांगतोय की मुंबई बरबाद व्हायला वेळ लागला पुढं बरबाद व्हायला वेळ नाही लागणार मी गेले अनेक वर्ष सांगतो त्याचं yes. हे चित्र आहे सगळं त्याचं कारण प्रत्येक वेळेला राज्य सरकारकडनं डेव्हलपमेंट प्लॅन येतो पण टाउन प्लॅनिंग नावाची काही गोष्टच नसते किती गाड्या येत आहेत किती शूटर्स येत आहेत त्या पार्क कुठे होणार लोक राहणार कुठे लोक बाहेर कसे पडणार काही बाबा तिथे काही किती काय टाउन प्लॅनिंगला एका काही काय त्याला काही हजार लोकांसाठी काही लाख लोकांसाठी लाख नाही पण हजार लोकांसाठी तिथे काही उपाययोजना कराव्या लागतात म्हणजे उदाहरणार्थ तिकडे हॉस्पिटल असावं लागतं कॉलेज असावं लागतं शाळा असावी लागते बागा असावी लागतात हे सगळ्या गोष्टी या टाउन प्लॅनिंग मध्ये येतात आणि असली कोणतीही गोष्ट मला असं वाटतं आपल्या कोणत्याही शहरांमध्ये राबवली जात नाही दिसली जमीन कि वीक एवढा एकच उद्योग फक्त सुरू आहे आणि महानगरपालिकांमधले अधिकारी आणि राज्य सरकारमधले काही लोक आणि मग काही बिल्डर्स या सगळ्या नेक्स बंद या सगळ्या गोष्टींचा बरोबर होत जाणार इशार ते थांबत नाहीये आज पुण्यासारख्या शहर जर समजा आपण बघितलं तर एक शहर राहिलेलं नाहीये पाच पाच शहर झाली आहेत त्याची मुंबईमध्ये ज्या वेळेला एक लोखंडवाला कॉम्प्लेक्स झाला त्यावेळेला मला असं वाटतं की एक वेगळी मुंबई झाली पण पुण्यामध्ये जितक्या कमी काळामध्ये ह्या सगळ्या घटना घडल्या किंवा गोष्टी घडलेल्या आहेत हे अद्भुत आहे विचित्र आहे कुठपर्यंत शहर पसरत आहे आणि ह्याला त्याला दुसरं अजून एक कारण आहे हे जे सगळं आता मेस झाला गेले दोन तीन वर्ष केंद्र सरकार राज्यामधल्या महानगरपालिकांच्या निवडणुका घेतली इथे नगरसेवक नाही कोणी आमदार आता का काही आता निवडणुका लागतील त्यावेळेला पण नगरसेवक नसल्यामुळे जबाबदारी घेणार कोण म्हणजे प्रशासनाशी बोलायचं कोणी आणि हा सगळा प्रशासकीय कारभार चालू असताना याची मला असं वाटतं जबाबदारी प्रशासनाची आहे त्यांनी या लोकांना धीर दिला पाहिजे आता तिकडे काहीतरी ते रिडेव्हलपमेंटचा काहीतरी विषय आहे रिडेव्हलपमेंटचा विषय त्यांच्याशी बोला तरी तुम्ही म्हणजे या राज्यामध्ये येणारे बाहेरच्या राज्यांमधले येणारी जी लोक आहेत त्यांना फुकट घरं देताय तुम्ही आणि या राज्यामध्ये राहणारी जी लोक आहेत ते धिका मागत आहेत याला काही सरकार झालं म्हणतात आताच माझ्याकडे एक मुलगा आता काय त्या आयुर्वेदाच्या संदर्भामध्ये आला, हो बा, बा, ए, चे चे आला होता मेडिसिनच्या संदर्भामध्ये एडमिशनच्या बाहेरच्या राज्यामधली मुलं इथे या राज्यामध्ये आली आणि समजा या राज्यामध्ये आल्यानंतर ती या राज्याची होत आणि इकडची आमची जी मुलं आहेत ते कोट्यामध्ये मागत आहेत राज्य म्हणून कोणाचं लक्ष आहे की नाही प्रत्येक जण आपापल्या राज्याचा विचार करतोय महाराष्ट्राचा कोणी विचार करणार आज जर समजा तुम्ही मुंबईमध्ये झोपडपट्टी पुनर्वसन योजना बघितली पदा पदा पदापदा लोक येत आहेत आणि आपापली घरं घेऊन जात आहेत बऱ्याच्या राज्यात ते फुकट आणि स्वतःच्या कष्टाचे पैसे घालून जी लोक जमिनी घेत आहेत किंवा फ्लॅट घेत आहेत वगैरे वगैरे ते वाऱ्यावर पडले जे या राज्याचे मालक आहेत मला असं मुंबईला गेल्यानंतर एक दोन तीन दिवसामध्ये माझी बैठक होईल त्या बैठकीमध्ये काय होईल हे मला येऊन सांगेलच किंवा तिकडे पत्रकारांशी बोलताना तुम्हाला समजेलच तो ते मला असं वाटतं हा राज्य सरकारचा विषय आणि राज्य सरकारच्या खात्याचा आणि महानगरपालिकेचा हा संबंधित की जबाबदारी आहे मला काल ऐकल्यावरती लाजीरवाडी गोष्ट तुम्हाला पदवेल आणि ठाण्यावरनं लोक आणावी लागतात साफसफाईला पुण्यासारखं शहर इथे राज्यात सोडा बाहेरच्या राज्यात आपल्या राज्यात सोडा बाहेरच्या राज्याबद्दल लोक येत आहेत राहत आहेत की एक चांगलं शहर म्हणून आणि त्या शहरामध्ये ही कमतरता बाहेरच्या महानगरपालिकांकडे लोक मागावी लागतात तुम्हाला साफसफाईसाठी अधिकाऱ्याचं निलंबन या सगळ्या प्रकरणात अधिकाऱ्यांचं निलंबन केलं जातं आणि नंतर परत निलंबनाने प्रश्न सुटणार नाहीत ना निलंबनाने काय होईल तुम्हाला त्यांच्या घरामध्ये पाणी शिरले मी काल गेलो त्यांच्या अंगावरती हो एक कपडा होता फक्त आता समजा तिथे रोगराई वाढली ते कोण बघणार एक अधिकारी निलंबित करून काही होत नाही प्रश्न सुटत नाही तसे राज्य सरकारला स्वतःला याच्यामध्ये सर्वांना मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना स्वतः लक्ष घालावं लागेल याच्यामध्ये पाच शेव्या राहिलेली आहेत पंधरावीस वर्ष एक विषय की सर्व पुण्याला स्वतंत्र महापालिका आणि पवारांनी स्वतंत्र महापालिका स्वतंत्र महापालिका स्वतःचा का होणार आहे का बघा मुळात पहिल्यांदा एखादी एखाद शहर असत खूप एजन्सी काम करत असत बरोबर आहे काल म्हटल्याप्रमाणे साधारणपणे मुंबईमध्ये मुंबई महानगरपालिका आहे माडा आहे काही सगळ्या तशा पुण्यामध्ये पण या सगळ्या ज्या काही आपण संस्था ज्या काही कडू आपण सरकारच्या त्यांची एकत्र कधी बैठक होते का था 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 था। कोणीतरी यायचं पाईपलाईन घालायची पाईपलाईन घातली फुटपाथ केला फुटपाथवाले व फुटपाथवाले येणार नवीन टाईल बसवायला हे सगळं चालू राहतं याच कारण टेंडर निघाली पैसे काढता येतात तत्व त्याच्यामुळे चांगले रस्ते तुम्हाला द्यायचे नाहीत चांगले फुटपाथ तुम्हाला द्यायचे नाहीत मी बघायशी म्हटलं ना हे सगळं नेक्सेस आहे आणि मला असं वाटतं की या शहरामधले जे नगरसेवक आहेत त्या नगरसेवकांनी आता नीट जाणीवपूर्वक लक्ष दिलं पाहिजे ज्यांच्या इच्छा आहेत त्यांनी तरी लक्ष द्यायला पाहिजे परत तेच चालतो ना आता एक असली काय आणि स्वतंत्र असली काय मुळात जर यांच्या बैठका जर होणार नसतील तर तेही बर्बाद होणार या शहराबद्दल जो अनेक मी कालच्या पदवीशी बोल हिंमत त्यांची की दोन तीन दिवस झाले त्यांचा मुलगा गेलाय आणि ज्या प्रकारे होत्या की माझा मुलगा गेलाय काही परत येणार नाही परंतु या सगळ्या गोष्टीला एक सिस्टीम लागली पाहिजे मला असं वाटत की हे जर एका मातेला कळू शकत कर असेल ते नाही कळत हे येऊन नुसते बसलेले आहेत इथे स्वतःच्या पोळा फोळ खोळा आहे पोटाचा स्वतःचा मुलगा गेलाय तो तीन दिवसानंतर या हिमतीने त्या बाई बोल होत्या मला खरंच आश्चर्य वाटेल काय एखादा प्रकल्प समजा आणायचं तर तो सगळ्यांना विचारपूस करून किंवा विचारून तुम्ही आणत का नाही या बस आमच्या मनामध्ये आला आम्ही हा प्रकल्प करणार आहोत का रे पत्रकारांशी बोलत काय नक्की करणार आहेत का नागरिकांशी नाही बोलत आहात तुम्ही काही काळभेर आहे का त्याच्यामध्ये विचारायला गेल्यानंतर ते सांगणार नाही नाही वरून सांगितलं गेलं वरून म्हणजे कुठून आभाळतून तुम्हाला आठवत आहे का मी महानगरपालिकेमध्ये जाऊन एकदा एक प्रेझेंटेशन दिलं होतं तुम्हाला आठवत आहे का बरोबर की नाही त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी सुरू झाल्या मग मला असं वाटलेलं एक प्रेझेंटेशन मी महानगरपालिकेला तुमच्या समोर देऊ शकतो बरोबर ना तिथे एकदा नागरिकही आले होते सगळ्यांसमोर दिलं ना त्याच्यामध्ये काही लप्पाछप्पी नव्हती ना मग जर समजा केंद्र सरकारच्या तरी आर्किटेक्टने असं येऊन इकडे आणि नदी सुधार प्रकल्प करायचा दाखवा लोकांना सांगा लोकांना तुम्ही वारंवार टाउन प्लानिंगचा उद्देशनाईजिटी घेतला तर माझं असं म्हणणं आहे की महानगरपालिकेकडनं डेव्हलपमेंट प्लान फक्त या टाउन प्लॅनिंगचा प्लॅन देखील आला पाहिजे म्हणजे आता गेल्या तर दहा वर्षामध्ये जर समजा तुम्ही बघितलं तर इतकं विस्कटी आहे घडी या शहराची ती बसवायची मला असं वाटतं आपापसातले हेमे दावे बाजूला सारून सर्व राजकीय पक्षांनी तर एकत्र बसलं तर या पक्ष या शहराचा प्रश्न सुटेल एकट्या पक्षाचं काम नाही आहे टाउन प्लॅनिंग हा जो विषय

मला असं वाटतं मी आपण ना ज्या गोष्टी बोलतो ना हे रॉकेट सायन्स नाही आहे अत्यंत सहज शक्य होणारी गोष्ट आहे ही पण याच्यामध्ये जर समजा मुळापासून जर समजा तुम्ही बसलात आणि त्याच्यावरती जर समजा खर्च झाला आणि लोकांना कळलं की याच्यातनं उद्या समजा अशा प्रकारे बघा पाऊस पडणं हा काय तुमच्या माझ्या हातात नाहीये पण उद्या अशा प्रकारचा पाऊस पडल्यानंतर ज्याला गेट्स ओपन होतात ती गेट्स ओपन झाल्यानंतर लोकांना याचा त्रास होणार नाही या प्रकारचं कोणतं प्लॅनिंग आपल्याला करता येईल आज जर समजा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन आहेत एक तर पुण्याचेच आहेत बरोबर ना म्हणजे ते नसताना पण धरण व्हायला व्हायलंय एवढं पाणी पडलं <laughs> आता मला असं वाटतं की त्यांनी याच्यामध्ये लक्ष घ्यायला नको का हे काय जगात पहिलं एकमेव शहर नाहीये की ज्याच्यामधून नदी जाते जगात अशी सगळेच शहर आहेत की ज्याच्यामधून नदी जाते ते काय करतात आणि मग आपल्याकडे का नाही होत गोष्टी इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावायचे हे उद्योग करण्यापेक्षा मला असं वाटतं या विषयांवरती लक्ष घातलं पाहिजे विशेष काही विद्यार्थी आहेत त्यांना लागून घेत असते ती घेऊन सरकारी नोकरीमध्ये शेनाऱ्यांचं प्रमाण आजच मुंबईला असे सर सकट सगळ्यांना जोपर्यंत शासनाची न्यायाची किंवा म्हणजे कायद्याची भीती वाटत नाही ना तोपर्यंत हे अशाच गोष्टी होत राहणार ही भीती तुम्हाला खालपासून वरपर्यंत सर्वांना वाटली पाहिजे की ह्याच्यात सुटका नाही बरोबर की नाही आता साधारणपणे इथे त्या कोर्शीचा ऍक्सिडेंट झाला काय त्या गाडीचा कोर्शे गाडीचा ऍक्सिडेंट झाला की नाही पण जी दोन मुलं गेली त्याच्यात त्याच्याबद्दल कोविच चर्चा करत नाही त्यांच्या आई वडिलांचं काय झालं त्यांनी त्यांनी पुढे काय करायचं वगैरे ह्याच्याबद्दल चर्चाच नाही आहे तो श्रीमंत कोणतरी कोर्श घेऊन गेला पण बातम्या त्याच्याच येतात बरोबर की नाही आपल्याला मला असं वाटतं सगळ्यांनी एकत्र बसलं पाहिजे राजकीय पक्षांनी आणि पत्रकारांनी दुसरा प्रश्न असा आहे की मराठीचा विषय आहे मराठीच्या पुस्तकामध्ये इंग्रजी शब्द जे आहे ते बाल भारतीने वापरले गेले त्याच्यावरून सध्या वाद सुरू आहे आणि मराठी मनसे मराठीचा मुद्दा घडला आणि मराठीच्या पुस्तकात इंग्रजी शब्द आलेली आहे पंच मोर्चे बघू देत मणिपूर होऊ शकतो मराठवाड्यात जो जातीवर वाढलाय मराठवाड्यात ओबीसी

आपण असं वाटत या विषयावरती घोटलारी आहेत म्हणतो कालपासून वरपर्यंत जोपर्यंत कायद्याची नाही तोपर्यंत अशा घटना या घडत राहणार आपण सहज सुटू शकतो कुठच्याही गोष्टींमधलं असं ज्या वेळेला काही लोकांना वाटायला लागतं त्या वेळेला काही झाली की जिकडे ट्रॅफिक हवालदारांना टपली मारून निघून गेलेत आता त्याच्यावरती समजा कारवाई होणार नसेल तर मी तुम्हाला खास करून परदेशातली गोठ जातो तुम्हाला परदेशामध्ये तुम्ही पोलिसाला हात लावून दाखवा हात मारड बिरडं लांबच राहिलं तुम्ही फक्त हात लावून दाखवा त्याला आणि त्याच्यानंतर त्याला सोडवून दाखवा म्हणजे अशा अनेक घटना जर पोलिसांच्या बाबतीत घडू शकतात पोलिसांवरती हात उगारण्यापर्यंत जर समजा लोकांची मदत जाऊ शकते आणि आपल्याला काही कोण करू शकत नाही असं जर वाटत असेल तर कोणता कायदा आणि सुव्यवस्था घेऊन बसला पाहिजे अत्यंत अत्यंत दुर्दैवाची गोष्ट ही जे चालू आहेत ना मी तुम्हाला सांगतो मी माझ्या भारतामध्ये विषय होईलच वेळ का पण ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि फक्त मतांसाठी जी काय म्हणू आपण मदत कलुषित करण्यात जी सुरू आहे ते काही चांगलं लक्षण नाही महाराष्ट्राचं त्या दिवशी की त्या लहान लहान मुलीचे व्हिडिओ बघितले अत्यंत दुर्दैवी मला असं वाटतं या सगळ्या याच्यामध्ये राजकारण्यांनी या गोष्टीचा विचार केला पाहिजे तुमच्याबद्दल काय मतभेद असतील तुम्हाला काय मतदान करून घ्यायचं असेल काय करायचं असेल ते करा पण या जातीपातींमधलं विष कालवून तुम्हाला जर मतदान मिळणार असेल तर महाराष्ट्राचं भविष्य हे काही चांगलं नाही या संदर्भात तरांगी लोकांची फसवणूक करतायत का

गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा